घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज.
आम्हाला प्रचार फेरीच्या पहिल्याच दिवशी उत्तम प्रतिसाद लोकांचा मिळत आहे आणि आज आमच्या गडहिंग्लज नगरपालिकेच्या इलेक्शनला आपल्या भागातून गंगाधर हिरेमठ नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. गंगाधर हिरेमठ हे फक्त गडहिंग्लज किंवा नदीवेस ह्या भागासाठीच नाही तर अख्ख्या गडहिंग्लजला ते परिचित असणारे व्यक्तिमत्व आहे. तर 2005च्या पुरापासून ते दरवर्षी कुठल्याही पुराचे संकट येऊ दे, काही येऊ दे, नदीवेसच्या राजाच्या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत 25-30 वर्षात भरपूर समाजकार्य केलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता अशी त्याची ओळख आहे. तर याआधी ते गडहिंग्लज नगरपालिकेचे माजी नगरसेवक राहिलेले आहेत. समाजसेवेचा चांगला वसा त्यांनी घेतलेला आहे. त्यांच्या वडिलांच्या पासून, त्यांच्या आईपासून त्यांच्या घरी हा वसा चालत आलेला आहे. माझी ही सर्वांना विनंती आहे कळकळीची की नदीवेसच्या राजाच्या मंडळाच्या माध्यमातून त्यांनी समाजकार्य केलेलंच आहे. नदीवेसचा भाग तर त्यांना परिचित आहे. नदीवेसच्या भागातून त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे आणि त्यांना भरघोस मतदान ह्या आमच्या भागातनं त्यांना होणार आहे, तसंच गावात नाही होणार आहे. त्यांना गडहिंग्लज नगरीतल्या प्रत्येक गल्ली बोळातला लहान मुलापासून ते ज्येष्ठ माणसांच्या पर्यंत ओळखणारा असा चेहरा आपला गंगाधर हिरेमठ आहे. आणि महाराज आमचे, त्यांना आम्ही शॉर्ट फॉर्म मध्ये महाराज म्हणतो, तर ते महाराज म्हणून परिचित सगळ्या गावाला आहेत आणि त्यांचा परिचय सगळ्या गावाला असल्यामुळं त्यांचा विजय आज झालेला आहे असं मी जाहीर करतो. तसंच दुसरे आमचे उमेदवार रमेश अण्णा रिंगणेंचं समाजकार्य बघायला गेलं 2007 पासून ते नगरपालिकेत 2007ला निवडणुकीला उभे होते, ते निवडणूक निवडून आले आणि जनता दल जनसुराजची त्यावेळेही युती होती आणि आताही जनता दल जनसुराजची युती आहे. आणि जनता दल जनसुराज, भाजप, शिवसेना ही युती गडहिंग्लजकरांना मान्य असल्यामुळे गडहिंग्लजकरांच्या आणि काळभैरवीच्या आशीर्वादाने ती घडलेली आहे आणि विजयात कोणतीही अडचण येणार नाही असं मला वाटतंय. आमच्या प्रभागातून रमेश अण्णा रिंगणे नगरसेवक पदासाठी व वंदनाताई किरण कुंभार या नगरसेवक पदासाठी उभ्या आहेत. आज वंदनाताईंचे मिस्टर किरण कुंभार हे सुद्धा आमच्या नदीवेस राजा मंत्रिमंडळाच्या माध्यमातून समाजसेवेत कायम असतात. ते उत्तम मूर्तिकार आहेत आणि समाजसेवेत त्यांचाही पूर्वीपासून म्हणजे त्यांचे विठ्ठल कुंभार भाऊ असू देत किंवा त्यांच्या घराण्याची परंपरा आहे की समाजसेवेची, त्यामुळे त्याही उमेदवाराबद्दल काही शंका नाही आहे की तेही उमेदवार आमचे विजयी झाल्यासारखेच आहेत आणि रमेश यांना सुद्धा विजयी झाले आहे. तिन्ही उमेदवारांना मी शुभेच्छा देतोय आणि नदीवेस भागातून आम्ही उच्चांकी मतदान, गडहिंग्लजचं उच्चांकी मतदान आम्ही त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही.
जनतेच्या प्रेमाच्या आणि विश्वासाच्या बळावर हे महायुतीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे निवडून येणारच अशी यशाची 100% खात्री रमेश अण्णा रिंगणे यांनी यावेळी व्यक्त केली आहे आणि त्याला सर्व नागरिकांनीही भरघोस प्रतिसाद दिलेला या ठिकाणी दिसून येतो. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
गंगाधर हिरेमठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रमेश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदना किरण कुमार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. म्हणता येत नाही. आल्याशिवाय राहत नाही.